तर नमस्कार मित्रांनो, आज किरण मामा आले होते वस्तीवर, तर त्यांनी मासे आणलेत, तर आम्ही चाललो आता वस्तीवर. दर्शक सिनेमॅटिक. तर मित्रांनो, आत्ता 9:30 वाजलेत आणि मामांनी बोलिलं जेवायला, कारण की मम्मीने पण स्वयंपाक केला होता घरी, पण मामाने बोलिलं आता मासे आणले होते मामाने, तर म्हणे या जेवायला, घरून डबा पण घेऊन या, काही बनवला असेल तुम्ही भाजी. तर आता बोलिलं तर जावं लागलं. नंतर मामा म्हणशील ताईला बोलिलं तर पण आले नाही काय, तर आता चाललोय मी. तर हे बघा, आत्ता सगळे जेवायला बसलेत. हे बघा मामा, हे पहा दादा आत्ताच मॅच लावली दादांनी. दादाला लय मॅच पाहायची सवय बरं का, जेवताना पण मॅचच पाहू राहिलेत. हे पहा इकडं आराध्या आणि ते सगळे बसलेत. तर मी या आरीला तिच्या घरी नेऊन घालून राहिलोय. आत्ताच आमचं जेवण बिवणं झाले. ते एक किस्सा होता बरं का, ही अंधारात पळत होती तर गेटला, या गेटला धडकली होती. मी तुम्हाला गेट दाखवतो थांबा. तर घरचे म्हणे तिला सोडून ये. दर्शक गेट ह्या बा, हे ते गेट होतं, याला धडकली होती ती, अंधारात पळत होती. तर तेव्हापासून मग ती घाबरती दर्शक जायला. जाय जाय का येऊ पुढं, अजूक सोडू का, बस का. ते पा कशी पळू राहिली ती, तिला भेव वाटत वाटतं अंधार पंधाराचं. कोणी खाय ना बरं का तिला पण, पण तरी पण भेव वाटत, लहान पोरं आहे आता. पण हे पा ना अंधार पण मशीना भेव वाटायसारखंच नजारा आहे इथं पण. तर ते बा पोचली बरं का, ती पोचली घरात, तर गेली, मिशन सक्सेसफुल. तर आता दरवाजा वाजू राहिली ती, तर तिची मम्मी उघडी ना आता पुढचं ते पाहिन. पण हे पा इकडं काय अंधार दिसतोय म्हणून घाबरती घाबरती वाटतं अरे इकडे यायला. पण आपण कोणाला नाही घाबरत. हे पा इथं हे गाया बसलेले, पण अंधारात तुम्हाला दिसत नसन. तर आत्ताच जेवण झालेत, तर हॉटेलमध्ये सगळी पब्लिक मॅच पाहू राहिली. तुम्हाला दाखवतो मी. आमच्या दादाला क्रिकेटला आवडतं, फक्त क्रिकेट लागायचं उशीर, फक्त लगे क्रिकेट पाहते. हे पाहिलं का क्रिकेट जाहिरात चालू आहे. हे बा, हे इथं मामा फोन पाहू राहिले.
तर मित्रांनो, आत्ताच लाईट गेली बरं का, सगळी टोटल फाट्यावरची लाईट गेली. हे पहा, इथून ह्यो रोड कंटिन्यू चालूच राहतो. फार मध्यरात्रीसुद्धा याच्यावर मीडियम अशी जास्त नाही न कमी नाही ट्रॅफिक चालूच राहते. तर हे पहा, खतरनाक एकदम रोड आणि तीन रात्रीचा वागतोय. हे पहा, लाईट गेली इथं. तर तुम्हाला आता ते आराध्याला जिथं सोडलं होतं ना तिथं दाखवतो किती अंधार राहतो. हे पहा, तुम्हाला काही दिसत नसन बरं का अंधारात, पण मी तरी पण दाखवू राहिलो. तेव्हा तिथं दिवा लावलाय, ते आरीने त्यांनी तिकडं दिवा लावलाय. तुम्हाला दिसत का नाही आता ते दाखवतो मी. त्या बारीक एकदम टिपका आहे दिवा लावलाय तिथं. आता कमून लावलाय ते नाही माहीत, लावला असा ना अंधाराचा. हा काय? हा पाहिला ना. तर हे दादा कशाला गेले काय ना जनावरांमध्ये, सारे उठून दिले गायन बैल वाडे टाकू राहिले काय ना अंधाराचे. तर दादा आत्ता अंधाराचे गायांना त्यांना वाडे टाकू राहिले. तर दादा आत्ता जनावरांना वाडे टाकू राहिलेत. तर हे पहा, इथं मी आणतो तुम्हाला. हे पहा, इकडं आलो होतो मी आरील सोडायला. तर हे पहा, इथं किती अंधार आहे. हे इकडं थोडं उजेडात दाखवतो तुम्हाला, अंधाराचं काही दिसत नसन म्हणा. हे पहा इकडं ह्यो अंधार किती का असू द्या, पण आपण काय यालाच भेट नाही बरं का. का तुम्हाला एक किस्सा सांगितो, पण आता पुढच्या व्हिडिओ सांगेन, कारण की जास्त मोठाले व्हिडिओ मला आवडत नाही बनायला, कारण की मी जास्त बडबड नाही करीत. शॉर्टकटमध्येच व्हिडिओ बनायला आवडते मला. हे पहा, रस्ता चालूच आहे. ह्यो रस्ता कधी शांत नाही होत. तर रात्रीचा पा तुम्हाला वरच्या चांदण्या दाखवतो बरं का. आता दिसले तर आहे, नाही तर नाही. ह्या मोबाईलची एवढी काही कॅपॅसिटी नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, या चांदण्या आणि ते एकाच चांदणे दिसू राहिले वाटतं तुम्हाला, जादा नाही दाखवत. हे पहा, लाईट पण आली बरं का आत्ताच. तर आता आम्हाला निघावं लागेल, कारण की थंडी लय वाजन, आता उशीर झाला. मित्रांनो, अचानक एक सुरसुरी सापडली तर पेटली.
तर मित्रांनो, आता आम्ही पण निघतो, कारण की बराच उशीर झालाय, थंडी वाजून जाता जाता. तर आत्ताचा व्लॉग इथंच एंड करतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय, जय हिंद, जय भारत.